ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणी बेल बटन प्रेस करा आणि नमस्कार काल नूतन वर्ष झाले परवा साजरा झाला नवीन वर्षाचा आरंभ महाराष्ट्रात देशात शोभायात्रेनं विविध ठिकाणे खूप मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष स्वागत करण्यात आलं भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय श्रीकांत भारतीय या लीच्या औलादिने काल एक आत्ता सकाळी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे की त्यांनी काल पाडव्याच्या मृतावर पंजाब येथून पटेल या शहरातून एक कुत्रा आणला नवीन आणि त्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू आहे अरे माकडा तुझी लायकी काय तू शंभूंचं नाव त्यांना देतो एक तर शंभू म्हणजे शंकर महादेव आणि हो, दुसरं म्हणजे शिवपुत्र संभाजीराजे काल पाडव्याच्या दिवशी ज्या राजाचं बलिदान झालं स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना अशा प्रकारे हिनवत आहे तुमची मराठे तुम्हाला झुकत नाहीत दोन हजार चोवीस लोकसभेला म्हणून एकही मराठा तुमच्या फेवर मध्ये नाहीये मतदान तुमच्या विरोधात करणार आहेत म्हटल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नीच मनोवृत्तीनं तुम्ही ज्या प्रकारे मराठ्यांची बदनामी करत आहात मराठ्यांच्या शक्तीस्थानाची बदनामी करतात त्याचा मी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं तिरुड शब्दात धिक्कार व्यक्त करतो आणि श्रीकांत भारतीय तुझ्या जर हिंमत असल तर तू ओपनली विदाऊट पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखव तुला तुझी लायकी हे मराठ्यांचे मावळे काय हे तुझी दाखवून दिलेशिवाय शांत बसणार नाही